महागाव तहसील कार्यालयात मिशन उभारी यशस्वी, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना योजनांचा थेट लाभ. महागाव तहसील कार्यालयाच्या वतीने मिशन उभारी अंतर्गत आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांसाठी सर्वसमावेशक मदत उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला. मराठा सेवा संघाचे विशेष योगदान. आलेल्या दोन हजार सव्वीस नववर्षाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या कार्यक्रमास तहसीलदार अभय म्हस्के, गटविकास अधिकारी दत्तराव कदम, कृषी अधिकारी फाळके यांच्यासह मराठा सेवा संघाचे पदाधिकारी, डॉक्टर मंडळी, पत्रकार बांधव तसेच तहसील कार्यालय, कृषी विभाग व पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना तहसीलदार अभय म्हस्के यांनी शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य व गरजू घटकांपर्यंत प्रभावीपणे कशा पोहोचवावेत याबाबत सविस्तर माहिती दिली. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ तहसीलदारांच्या नेतृत्वात थेट मिळाल्याचेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. गटविकास अधिकारी दत्तराव कदम यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून उपलब्ध असलेल्या सायकल व विविध यंत्रसामग्रीचा लाभ पात्र विद्यार्थ्यांना घ्यावा असे आवाहन केले. कृषी अधिकारी फाळके यांनी शेतकऱ्यांसाठी असलेल्या कृषी योजनांबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी मराठा सेवा संघाचे संदीप शिंदे यांनी मार्गदर्शन करताना सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून मराठा सेवा संघ वेळोवेळी गरजू कुटुंबांना मदत करत राहील अशी भावना व्यक्त केली. काल भारतीय साहेबांनी मांडलेल्या नव्या संकल्पनेनुसार यवतमाळ जिल्ह्यात मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना तातडीची मदत देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचेही नमूद करण्यात आले. जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अभय मस्के यांच्या नेतृत्वात मिशन उभारी हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आला. प्रशासन, पंचायत समिती, कृषी विभाग, सामाजिक संस्था आणि डॉक्टर मंडळी यांच्यातील समन्वयामुळे हा उपक्रम अधिक प्रभावी ठरल्याचे उपस्थितांनी सांगितले. भविष्यात तालुक्यात उद्भवणाऱ्या कोणत्याही संकटाच्या वेळी पूरग्रस्तांसह अन्य आपत्तीग्रस्त नागरिकांसाठीही अशाच प्रकारे मदतकार्य सुरू ठेवण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गजानन पराते यांनी केले, तर आभार प्रदर्शन शंकर चव्हाण यांनी मानले. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
आज आपण तहसील कार्यालय महागाव येथे आहोत. मिशन उभारी अंतर्गत महागाव तालुक्यातील आत्महत्याग्रस्त कुटुंबातील सदस्यांना मराठा सेवा संघ आणि तहसील शासकीय स्तरावर मदत करण्यात आलेली आहे. महागाव तहसीलचे तहसीलदार आपल्यासोबत आहेत. साहेब, कशा प्रकारे आत्महत्याग्रस्त कुटुंबाला मदत करण्यात आलेली आहे आणि भविष्यात आत्महत्याग्रस्त कुटुंबासाठी काय कार्यक्रम असतील शासनाकडून?
आपल्या आपल्याकडे मिशन उभारी दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांसाठी एक उपक्रम राबवला आहे. त्यांचा वैयक्तिक उपक्रम आहे, अतिशय चांगला उपक्रम आहे. आपल्या तालुक्यामध्ये टोटल जिल्ह्यासाठी हा कार्यक्रम आहे. जिल्ह्यामध्ये सातशेच्या वर आत्महत्याग्रस्त कुटुंब आहेत. आपल्या तालुक्यामध्ये सहासष्ट कुटुंब आहेत ज्यांची यादी डेटाबेसमध्ये फीड करण्यात आलेली आहे. ही यादी फीड करून त्या शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबाला आपल्या शासनाचा शासनाच्या ज्या काही विविध योजना आहेत त्या विविध योजनांचा एकत्रितपणे त्यांना लाभ देता येईल आणि एकत्रितपणे लाभ दिल्याच्या नंतर त्यांचं जीवनमान जास्तीत जास्त सुकर होईल, उंचावेल, याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. काल जिल्हाधिकारी महोदयांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सदर कार्यक्रम घेतला. त्याच्यामध्ये महागावचे तीन कुटुंब आपण किट वाटप केले, प्रमाणपत्र दिले. जवळपास आठ योजनांचा लाभ काल आपण एकत्रितपणे दिलाय. आजही आपण इथं कार्यक्रम घेतला आणि हा कार्यक्रमापुरता भाग राहिला नसून हे शेतकऱ्यांचं जीवनमान कसं उंचावेल, आत्महत्याग्रस्त कुटुंबातला एखादा व्यक्ती गेल्याच्या नंतर त्या कुटुंबाचं जे नुकसान होतं ते नुकसान भरून येण्यासाठी त्या शेतकरी कुटुंबाला प्रशासनाच्या वतीनं दिलासा मिळावा याच्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. याच प्र-, याच प्रयत्नामध्ये आपल्या तालुक्यामध्ये दानशूर व्यक्ती उदयजी नरवाडे आणि भगीरथ नाईक यांच्याशी माझं बोलणं झालं तर त्यांनी या कार्यक्रमाला स्वतःहून मदत करण्याचं आवाहन केलं आणि त्यांनी स्वतःहून धान्याच्या किट आणि साडी चोळी कुटुंबांना वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केला माझ्यासोबत. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो.
उभारी अंतर्गत आत्महत्याग्रस्त कुटुंबांना पंचायत समिती कृषी विभाग, नरेगा अंतर्गत सिंचन विहिरी आणि घरकुल अंतर्गत घरकुलं, या व्यतिरिक्त समाज कल्याण विभागाअंतर्गत शिलाई मशीन आणि त्या कुटुंबातील जर शाळेत जाणारे मुलं मुली असतील त्यांना सायकलीचं वाटप आम्ही करण्याचा निश्चित केलेला आहे आणि पात्र लाभार्थ्याकडून ते अर्ज घेऊ.
मराठा सेवा संघातर्फे आम्ही नेहमीच आपतग्रस्तांना मदत करतो आणि काल जिल्हाधिकाऱ्यांचा मिशन उभारी या अंतर्गत आम्हाला तहसीलदार साहेबांचा फोन आला की उदयभाऊ आपल्याला असं असं करायचं आहे. मग आम्ही एक मराठा सेवा संघातर्फे जवळपास पंधरा ते सोळा किराणा किट आम्ही सर्व आत्महत्याग्रस्त कुटुंबांना वाटप केले.
तहसीलदार साहेब, माननीय बी डी ओ साहेब यांनी आत्महत्याग्रस्तांचा जो त्यांचा जो उपक्रम आहे मिशन भरारी, याला आम्ही म- सामाजिक संघटना मराठा सेवा संघ यांच्यामार्फत त्यांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला असे मदत करायची आहे, म्हणून आम्ही माननीय आमचे तालुका प्रमुख उदयभाऊ अ, नरवाडे आणि सर्व टीमने या व आत्महत्याग्रस्त कुटुंबांना धान्य किट वाटपाचा कार्यक्रम माननीय तहसीलदार कार्यालय या ठिकाणी करण्याचा आम्ही ठरवलेलं होतं.
नक्कीच आपण पाहू शकता की आत्महत्याग्रस्त अ, शेतकऱ्याच्या कुटुंबाला घ- घरच्या व्यक्तीने आत्महत्या केल्यानंतर एक आर्थिक मदत म्हणून या अ, उभारी अंतर्गत मदत देण्याचं जे शासन पातळीवर आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी जे निर्णय घेतले घेतलेला आहे तो अतिशय चांगला आहे. नक्कीच आत्महत्याग्रस्त कुटुंबाला यामुळे दिलासा मिळेल. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.